तर दुसऱ्याच्या वर्कशॉपमध्ये काम करून खऱ्या अर्थानं यशस्वी माहिती घेऊन आज टाटा शोरूम सारखे अनेक दोन तीन ठिकाणी त्यांनी वर्कशॉप उभे केलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं यशस्वी उद्योजक म्हणून नायगावमध्ये त्यांचा नावलौकिक आहे. असे आमचे अमोल सुदाम चौधरी यांचाही सन्मान साहेबांच्या वतीने होतोय, त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्यांची गावामध्ये ओळख आहे ते मागासवर्गीय प्रवर्गातील नवनाथराव गायकवाड खऱ्या अर्थानं या वस्तीसाठी आणि गावासाठी अनेकदा प्रत्येक कामाचा पाठपुरावा करून गावाला प्रत्येक स्कीम असेल किंवा घरकुल सारख्या योजना असतील, वस्तीमध्ये अनेक अडचणी असतील किंवा या ठिकाणी कुठल्याही आपले अनेक कामासाठी ज्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे ते नवनाथ गायकवाड यांचाही सन्मान साहेबांच्या वतीने होतोय. त्यांना विनंती आपण त्यांचा सन्मान करावा. यानंतर आपल्या हवेलीचे कार्यक्षम तहसीलदार साहेब.